काका आहेत म्हणून मला सगळ्यांनी नावं ठेवलं आहे पॉवरफुल काका. हो, पॉवरफुल काका. आमच्या शिवादादांना हे लय आवडतं. हं, शिवादादा तुमच्यासाठी. हं, Marathi one man show शिवादादा. हं. हो, शिवादादांना आवडतो. आम्ही लाईव्ह चालू करतो काका ते करा करा, ते त्यांचा लाईव्ह आणि माझा लाईव्ह एकत्र असतो. तर ते ते त्यांच्या लाईव्हमध्ये म्हणतात बघा काका आलेत पुणेकर काका, काका करावं असं. हं. हो, फेमस झालं ते आता. हं. जसं गोलीगत धोका फेमस झालं ना, तसं आपलं पण फेमस होणार, आपण पण फेमस होणार. पण वेळ लागेल त्याला, कुठल्या गोष्टी लगेच होत नाही, वेळ लागते. आ आधी हाताला लागे चटके तेव्हा मिळते भाकर. हो, यूट्यूब यूट्यूब एवढा स्वस्त प्लॅ सिम्पल प्लॅटफॉर्म नाही आहे, खूप अवघड आहे. दोन दोन वर्ष मी स्वतः मनाशी ठाम केलं होतं, दोन वर्ष आपल्याला एक रुपया नको यूट्यूबकडनं. आता दीड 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 वर्ष झालेलं आहे. हो, पंधरा महिन्याचा आपला चॅनल आहे. दीड वर्ष अजून अजून सहा महिने बाकी आहेत. दोन वर्षात तुम्हाला झिरो इन्कम असतं मित्र. तुमचा चॅनल किती मोठं उद्या. हो, यूट्यूब तुमची परीक्षा घेत असतो, तुम्हाला सारखं नापास करत असतो. तो बघतो हा पोरगा किती हुशार आहे. अरे बरेच पोर नापास झाले की शिक्षण सोडून देतात. हो, यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नापास झाले की लोक यूट्यूब चॅनल बंद करतात. पण यूट्यूबला पण हे माहिती आहे की जो नापास होतो तो परत परीक्षेला बसतो, परत नापास होतो, परत परीक्षेला बसतो. म्हणजे त्या यूट्यूबला कळतं की याच्यामध्ये खरंच शिक्षणाची आवड आहे. हो, याला खरंच यूट्यूबची आवड आहे. म्हणून यूट्यूबने तुम्हाला किती वेळा नापास केलं तर तुम्हाला तुमच्यामध्ये पास होण्याची जिद्द पाहिजे मित्र. हो, तुम्हाला पास होण्याची जिद्द पाहिजे. त्यामुळे निराश होऊ नका, हताश होऊ नका, डिप्रेस होऊ नका, डिमोटिवेट होऊ नका मित्र. निगेटिव्ह निगेटिव्ह नस नेसपणा डोक्यात आणू नका. एकदा संशयाचं भूत जर डोक्यात बसलं, एखादा वाईट गोष्टी डोक्यात बसली की ते बि बिरबिरतं. त्यामुळे डोक्यात बसून देऊच नका. डोकं तुमचं हलकं ठेवा. मग त्याच्यामुळे तुमचे तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढताना तुमचे एक्सप्रेशन चांगले येतात. हो, असे चांगले येतात काकांसारखे एक्सप्रेशन. हो, आमचे शिंदे ब्रँड दादा आहेत. आता लाईव्ह बघत असतील की माहीत नाही. शिंदे दादा तुमचं लाईव्ह दोन तीन दिवस झालं मला दिसत नाही. त्यांनी पण काकांकडनं मोटिवेट घेतलेले आहेत. हो, प्रत्येकाने मोटिवेट घ्या. शिंदे दादा आहात का तुम्ही? मगाचा व्हिडिओ पाहिला तुमचा, ऑफिसमध्येच व्हिडिओ केला त्यांनी. हो, ऑफिसमध्ये बसूनच व्हिडिओ केला त्यांनी. अ छावा दादा आलेले आहे. जय शिवराय, जय शिवराय दादा. माझी कमेंट वर गेली काका. हो, कुठं गेली? नाही. हो, जय शिवराय. वाचतो ना, वाचतो मी, बॅक आहे अजून. तुमची मेसेज मेसेज वाच हे वाचली नाही. शिवादादापर्यंत वाचलेले आहे. शिवादादा तुम्ही बोलाल तिथं. त्यानंतर आमच्या आले शा छावा शिवबा, जय भवानी, जय शिवराय. ओके, आमचे विजय दादा म्हणतात बुलढाणा. ओके ओके, हां, त्या त्या नादात राहिली. एक मेसेज डिलीट झालेला आहे. न नमस्कार काका म्हणतात आशा समृद्धी दादा. हो, माझी कमेंट वर गेली, काय हरकत नाही, होतं यूट्यूबवर आपण. आणि काकांचं वय अठ्ठावन्न आहे. हो, एवढं लोकांशी बोलायचं आणि एवढं हे करायचं होतं चुकून दादा. हो, तुमचा लाईफ कसा असतो, तुम्हाला सपोर्टिंग असतं साईडला. हो, मागे तुमच्या रणरागिणी असतात. हो, माझ्या मागे कोण नाही, मला सपोर्टिंग करायला कोण नाही, वन मॅन शो आहे, त्यामुळे होतं चुकून दादा, काय हरकत नाही. श- छावा शिवबा दादा, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. विजय दादा, अ, विजय चांगुडे असे करतायत. ओके ओके, मला ते इमोजेस कळत नाहीत मित्र. जेवण झाले का काका? नाही ताई, जेवायचे, अ, दोन वाजता जेवणार आहे. अ, त्यामुळे म्हणलं चला लाईव्ह घ्यावा. मी बाहेर गेलो होतो, आज माझी कामं केली, कारण की आता आपल्याला आठ दिवस माझा नेट पॅक नव्हता, आठ पंधरा दिवस त्या, अ, त्या काळामध्ये मला, अ, शिवादादांनी फार सांभाळून घेतलं. त्या, अ, च्या, त्या आठ दिवस, आठ, आठ दहा दिवसात त्यांनी, अ, मला त्यांच्याकडे बोलवून, अ, हॉटस्पॉट देऊन लाईव्ह घेतलं. ते म्हणले नाही काका, तुमचं लाईव्ह चालू पाहिजे, लोकांशी कनेक्टमध्ये राहा. आणि माझ्या घरी वायफाय आहे, ते म्हणले बाहेर या, मी तुम्हाला हॉटस्पॉट देतो. पण आज म-, काकांनी नेट टाकलेलं आहे, काय हरकत नाही. परवा पण आम्ही लाईव्ह घेतला, मा-, माझं पण नेट संपलं, त्यांचंही नेट संपलं. म्हणून एका यू-, एका यूट्यूबरला नेट पॅक टाकणं फार महत्त्वाचं आहे आणि भरपूर पैसे जातात. तुमचा चॅनल मॉन तुम्ही लिहून ठेवा, तुमचा चॅनल मॉनिटाईज होतपर्यंत तुमचे रिचार्जला दहा ते पंधरा हजार रुपये जातात मित्र. जेव्हा तुमचं पहिलं पेमेंट येतं ना, ते आठ ते दहा हजार रुपये येतं. ते असं समजायचं की ते आपण द-, एक दीड, एक दीड दोन वर्ष जे नेट पॅक टाकला ते पैसे आलेत परत, असं समजा. हो, जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल काढता तुम्ही पंधरा हजार रुपये, दहा हजार रुपये स्वतःतल्या खिशातले टाकायला लागतात नेट पॅकसाठी, तरच तुमचा चॅनल, तरच तुम्ही लोक फेस व्हॅल्यू तुमचा जातो. जाऊ दे, आज नेट नाही, आज नको व्हिडिओ टाकायला, आज नेट आहे, आज व्हिडिओ टाकू, तसं चालणार नाही. म्हणतो यू यूट्यूबमध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, कंटिन्युटी पाहिजे. हो, तुम्ही रोज प्रॅक्टिस केली, दादा आत्ता आलते ना आमचे क्रिकेटर दादा, हो रोज प्रॅक्टिस केली तर तुम्ही कधी प्रॅक्टिस करत नाही आणि मॅच खेळायला जाल तर झिरोवर आऊट व्हाल तुम्ही. म्हणून प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. हो, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. त्यामुळे प्रॅक्टिस करा, त्यामुळे तुम्ही.